नमस्कार, Dhanu's art and फूड्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण दिवाळी स्पेशलमध्ये मऊ आणि खुसखुशीत अशा भरपूर सारे लेयर्स असलेली पुडाची किंवा साठ्याची करंजी कशी करायची ते बघणार आहोत. थोडा जास्त वेळ काढून करण्याचा पदार्थ आहे, पण खूप हलकी, नाजूक आणि तोंडात टाकता क्षणी विरघळणारी करंजी बनते. चला तर पुडाच्या करंजीसाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती बघूयात. सगळ्यात आधी आपण करंजीसाठी रवा मळून घेऊयात. इथं मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. यात थोडंसं चवीसाठी मीठ घालूया आणि आता ह्याच्यात तीन ते चार चमचे तूप घालायचं. हे नॉर्मल टेम्परेचरचंच तूप आहे, फक्त थोडंसं वितळून घेतलं आहे. तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. आपल्याला ह्या करंज्यांमध्ये गारच तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालायचं आहे. आता हे तूप आपण रव्याला व्यवस्थित चोळून घेऊयात. असं केल्याने आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतात.
यासाठी दोन चमचे साजूक तूप घ्यायचं. दोन चमचे तुपामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालूयात. आता हे हाताने व्यवस्थित फेटून मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाची पिठी किंवा मैदा वापरला तरी चालेल. तर आपल्याला हा साठा जास्त पातळ नाही करायचा, नाहीतर मग आपल्या करंज्यांमध्ये तेल धरलं जातं, ते खूप तेलकट होतात. ते अशा प्रकारे थोडासा घट्ट असा आपल्याला साठा करून घ्यायचा आहे. आता दोन तासांनी आपलं पीठ व्यवस्थित सेट झालेलं आहे. तर हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. व्यवस्थित सॉफ्ट असा गोळा तयार झाला आहे. जेवढा आपण पीठ छान मऊ करू तेवढ्याच आपल्या करंज्या पण मऊ आणि खुसखुशीत होतात. ते ह्याचे समान भाग करून घ्यायचे. आता एक गोळा घेऊन आपल्याला शक्य तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी आपण जितकी पातळ लाटू तितकेच आपल्या करंज्यांना नाजूक आणि हलके पदर सुटतात. अशाच प्रकारे मी ह्या तीनही पोळ्या लाटून घेतल्यात. आता ह्याच्यावर आपण तयार केलेला साठा व्यवस्थित लावून घ्यायचा. साठा व्यवस्थित बोटांनी पोळीवर सगळ्या बाजूंनी पसरवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर आपली दुसरी अशाच पद्धतीने मी ह्या तीनही पोळ्या लाटून त्याच्यावर साठा लावून घेतलेला आहे. आता आपण ह्याचा एक रोल तयार करायचा. रोल तयार करताना पण अगदी हलक्या हाताने पण टाईट असा रोल करायचा आहे. याच्यामध्ये एअर पॉकेट्स अजिबात राहिले नाही पाहिजेत. व्यवस्थित घट्ट असा ह्याचा एक रोल तयार करून झाला. हाताने मध्ये थोडंसं स्ट्रेच करून आपण हे व्यवस्थित एक लाट्या तयार झाल्या आहेत. आता हे एका डब्यामध्ये ठेवून सुती कपड्याने झाकून ठेवायचं. करंजी लाटताना एक लाटी घेऊन ती बोटाने मध्ये थोडीशी प्रेस करायची आणि पुडाच्या बाजूने एकाच बाजूने लाटायची आणि फक्त मध्येच लाटणं फिरवायचं आहे, पुडावरती अजिबात दाब नाही द्यायचा. ह्या पारीचा आकार शक्यतो चौकोनीच असतो. आता आपण कडेला पाण्याचं बोट फिरवून घेऊयात, म्हणजे आपली करंजी व्यवस्थित चिकटली जाईल. आता ह्या पारीमध्ये बसेल एवढं सारण घालायचं आणि पारीची एक बाजू थोडीशी खेचून दुसऱ्या बाजूवरती ठेवून आपल्याला व्यवस्थित चिकटवायची आहे. करंजी चिकटवताना सुद्धा आपण पुडावरती अजिबात दाब द्यायचा नाही, थोडंसं पुडाच्या आतल्या बाजूनेच आपल्याला ह्याला बोटाने व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. करंजी चिकटवणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपलं सगळं तेल पण खराब होईल आणि नंतरच्या करंज्या पण खराब होतील. दुसरी एक करंजी भरून घेऊया. मला करंजी हातावर भरण्याची पद्धत जरा सोपी वाटते. एका बाजूने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मध्ये खड्डा तयार होतो आणि आपल्याला सारण व्यवस्थित भरता येतं. प्रत्येक करंजीमध्ये मी दीड चमचा सारण घातलेला आहे. तर डाव्या हाताच्या अंगठ्याने सारण थोडंसं आत दाबत आपल्याला उजव्या हाताने ह्या करंज्या तळण्यासाठी तयार आहेत. तर मी तेल गरम करायला ठेवलं होतं. करंजीसाठी आपल्याला मध्यम तापलेलंच तेल पाहिजे. तेल जास्त गरम असेल तर करंजीचा वरून लगेच रंग बदलेल आणि आतून ती कच्चीच राहील. तर ह्या तेलामध्ये आपण एक एक करत करंजी घालूयात. लगेच करंजी तेलात घातल्या घातल्या हलवायची नाही, थोड्या वेळाने झाऱ्याने ह्याच्यावर थोडं थोडंसं तेल घालायचं.
अगदी हलक्या खुसखुशीत आणि मऊसूत अशा आपल्या करंज्या आहेत. अशाच प्रकारे आपण सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या. तेल जास्त गरम झालं असेल तर थोड्या वेळासाठी गॅस बंद करा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.